आपल्या या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत दोन हजार चोवीसमध्ये नवरात्री कधीपासून सुरुवात होत आहे, त्याचबरोबर घटस्थापनेचा शुभ मुहूर्त कुठला आहे, कोणत्या वेळेमध्ये आपल्याला घटाची स्थापना करायची आहे, नऊ दिवसांचे नऊ नैवेद्य कुठले, त्याचबरोबर नऊ दिवसांच्या नऊ माळा कुठल्या, देवीचा प्रभावी कुठला मंत्र आपल्याला नवरात्रीमध्ये म्हणायचा आहे, त्याचबरोबर देवीची ओटी कोणत्या माळेला भरायची आहे, हे देखील आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. त्याचबरोबर नवरात्रीमध्ये देवीची जी नऊ रूपं असतात ज्याची आपण पूजा करतो, तर ती नऊ रूपे कुठली आहेत ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसला गुरुवारी घटस्थापना असणार आहे. आता बघूया घटस्थापना आपल्याला कुठल्या वेळेमध्ये करायची आहे. तर दोन हजार चोवीसमध्ये यावर्षी आपल्याला घटस्थापनेसाठी दोन मुहूर्त मिळत आहेत. तर या दोन मुहूर्तांपैकी या दोन वेळेमध्ये तुम्ही कधीही ही घटस्थापना करू शकता. तर बघा, तीन ऑक्टोबर गुरुवारी सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांपासून ते सकाळी सात वाजून बावीस मिनिटांपर्यंत तुम्ही घटस्थापना करू शकता. म्हणजेच तुमच्या घरामध्ये तुमच्या कुलदेवीचे घट हे बसवू शकता. आता जर काहींना या वेळेमध्ये जर घटस्थापना करता आली नाही तर त्याच दिवशी सकाळी अकरा वाजून सेहेचाळीस मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत या कालावधीमध्ये देखील तुम्ही घटस्थापना करू शकता. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपण देवीच्या नऊ रूपांची पूजा करत असतो. तर आपण एक एक करून बघूयात की देवीच्या कुठल्या कुठल्या रूपांची आपल्याला पूजा करायची आहे आणि नऊ दिवसाचे नऊ नैवेद्य कुठले आहेत, त्याचबरोबर नऊ दिवसांच्या नऊ माळा कुठल्या आहेत. तर बघा, पहिला जो दिवस असतो तर पहिल्या दिवशी दुर्गा देवीच्या शैलपुत्री रूपाची पूजा केली जाते. आता पर्वतराज हिमालयाच्या मुलीला शैलपुत्री असे म्हटले जाते आणि या शैलपुत्री रूपाची पूजा पहिल्या दिवशी केली जाते आणि या देवीला किंवा या देवीच्या रूपाला गाईचे तूप जे आहे ते नैवेद्य म्हणून अर्पण केले जाते. म्हणजेच पहिल्या दिवशीचा नैवेद्य आहे गाईचे तूप. गाईचे तूप अर्पण केल्यामुळे आपल्याला देवीकडून निरोगी आयुष्याचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि त्यामुळे आपले शरीर शरीर निरोगी राहते. आपल्याला गाईच्या तुपाचा नैवेद्य दाखवून तो घरामध्येच प्रसाद म्हणून खाऊन टाकायचा आहे.
तूप हे सूर्य आणि गुरुशी संबंधित आहे, त्यामुळे तूप अर्पण केल्यामुळे आपले गुरु आणि सूर्यग्रह मजबूत होतात. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी देवीच्या ब्रह्मचारिणी रूपाची पूजा केली जाते. या दिवशी देवीला साखर हा नैवेद्य अर्पण केला जातो. साखर देवीला अर्पण केल्यामुळे घरामध्ये सुख शांती नांदते, वैभव नांदते. साखर हा शुक्र ग्रहाशी संबंधित आहे. यामुळे आपल्याला ऐश्वर, वैभव यांची प्राप्ती होते आणि कुटुंबामध्ये नातेसंबंधामध्ये गोडवा राहतो. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा या देवीच्या तिसऱ्या रूपाची पूजा केली जाते आणि या दिवशी देवीला दूध किंवा दुधापासून बनवलेल्या वस्तूंचा नैवेद्य अर्पण केला जातो. हा नैवेद्य आपल्याला गरजू व्यक्तींना दान करायचा आहे. यामुळे मानसिक शांती मिळते. त्याचबरोबर दूध हा चंद्रग्रहाचे प्रतिनिधित्व करतो, त्यामुळे आपली जीवनामध्ये प्रगती होते आणि आपल्याला ऐश्वर प्राप्ती होते. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी कुष्मांडा देवीची पूजा केली जाते आणि चौथ्या दिवशी मालपुवा हा नैवेद्य म्हणून देवीला दाखवला जातो. असा हा मालपुवा बनवून तुम्ही मंदिरामध्ये जाऊन गरजू व्यक्तींना, लहान मुलांना अवश्य तो खायला द्यावा. यामुळे आपल्याला बुद्धीचे वरदान मिळते, त्याचबरोबर निर्णय क्षमता वाढते. यामुळे आपले गुरु, सूर्य आणि शुक्र ग्रह मजबूत होण्यास मदत होते. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी स्कंद मातेची पूजा केली जाते. स्कंद माता म्हणजेच कार्तिकेयची माता आहे. हे पार्वतीचे पाचवे रूप आहे. यामुळे आपल्याला या दिवशी केळीचा नैवेद्य देवीला अर्पण करायचा आहे. असा हा केळीचा नैवेद्य पाचव्या दिवशी अर्पण केल्यामुळे आपल्याला आपल्या कार्यक्षेत्रामध्ये चांगले यश मिळते, आपली आपल्या क्षेत्रामध्ये प्रगती होते. त्याचबरोबर आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. अशा प्रकारे आपल्याला केळीचा नैवेद्य मातेला दाखवून केळी ही अवश्य दान करायची आहे. यामुळे आपला गुरुग्रह जो आहे तो बलवान होतो आणि आपली प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होते, आपली ज्ञानवृद्धी होते. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी कात्यायनी या देवीच्या रूपाची आपल्याला पूजा करायची असते. या दिवशी आपल्याला मध हे देवीला नैवेद्य स्वरूपामध्ये अर्पण करायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये असलेली नकारात्मक ऊर्जा जी आहे ती दूर होते, त्याचबरोबर सौंदर्य प्राप्ती होते आणि अविवाहित मुलींच्या लग्नामधील अडथळे दूर होण्यास मदत होते. सातव्या दिवशी कालरात्री देवीची पूजा केली जाते.
या देवीचे स्वरूप हे अर्धनारीश्वर या शिवाच्या तांडव रूपात दिसते. त्यामुळे सातव्या दिवशी आपल्याला देवीला गुळाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. यामुळे शत्रूंपासून आपले रक्षण होते आणि प्रत्येक संकटापासून आपला बचाव होतो. नवरात्रीच्या आठव्या दिवशी महागौरी या देवीच्या स्वरूपाची पूजा केली जाते. या देवीने तपश्चर्येने गौरवर्ण प्राप्त केला, त्यामुळे आठव्या दिवशी आपल्याला देवीला नारळ अर्पण करायचा आहे किंवा नारळापासून बनवलेला पदार्थ, गोड पदार्थ अर्पण करायचा आहे. या दिवशी नारळ दान करणे, अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात, आपल्याला ऐश्वर, वैभव यांची प्राप्ती होते. नवरात्रीच्या नवव्या दिवशी सिद्धिदात्री या देवीच्या स्वरूपाची पूजा केली जाते. या दिवशी देवीला हलवापुरी आणि खिरीचा नैवेद्य दाखवला जातो. त्याचबरोबर कुमारिकांचे पूजन देवीचे स्वरूप म्हणून केले जाते आणि घरामध्ये हा नैवेद्य जो आहे हलवापुरीचा किंवा खिरीचा हा बनवला जातो आणि घरातील नैवेद्यच देवीला अर्पण केला जातो. आता बघूयात नवरात्रीच्या नऊ दिवसांच्या नऊ माळा कुठल्या. तर नवरात्रीची पहिली माळ जी असते ती विड्याच्या पानांची असते आणि फुलांमध्ये पहिली माळ जी असते ती शेवंती, सोनचाफा अशी जी पिवळी फुलं असतात त्यांची माळ पहिल्या दिवशी अर्पण केली जाते. दुसरी माळ जी असते ती अनंत, मोगरा, चमेली अशी जी पांढरी फुले असतात त्यांची माळ असते. तिसरी जी माळ आहे तर त्यामध्ये निळ्या फुलांचा समावेश असतो. यामध्ये गोकर्ण, निळे कृष्णकमळ यांचा समावेश असतो. आणि चौथी जी माळ असते त्यामध्ये केशरी किंवा भगवी फुलं जी असतात त्यांची माळ असते. यामध्ये अबोली, तेरडा, अशोक यांसारख्या फुलांचा समावेश असतो. पाचवी माळ बेलाची असते. सहावी माळ जी आहे ती कर्दळीच्या फुलांची असते. सातवी माळ झेंडूच्या फुलांची असते, म्हणजे जे काही नारंगी फुलं असतात त्यांची माळ सातव्या दिवशी असते. आठव्या दिवशी लाल रंगाची जी फुलं असतात, गुलाब, जास्वंद, कमळ यांची माळ असते. आणि नवव्या दिवशी कुंकुमार्चन हे केले जाते. तर अशा प्रकारे नवरात्रीच्या नऊ दिवसांच्या या नऊ माळा आहेत. आता बघूयात की देवीचा प्रभावी मंत्र कुठला आपल्याला नवरात्रीमध्ये म्हणायचा आहे. या नवरात्रीमध्ये तुम्ही सकाळ संध्याकाळ किंवा जमेल तेव्हा या मंत्रांचा नेहमी तुम्ही उच्चार करायचा आहे. मंत्र काहीच अवघड नाही आहे. तर पहिला मंत्र जो आहे तो मी तुम्हाला सांगते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. एवढा हा सोपा मंत्र आहे. या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. किंवा मग दुसरा मंत्र आहे या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. एवढे साधे सोपे मंत्र आहेत. याशिवाय तुम्ही कुलदेवीचा जो जप आहे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा नवार्णव मंत्र पण अवश्य याचा जप करा या नऊ दिवसांमध्ये. तर अशा प्रकारे देवीचे हे प्रभावी मंत्र मी तुम्हाला सांगितलेले आहे. आता पुढचा प्रश्न म्हणजे देवीची जी ओटी भरत असतो आपण नवरात्रीमध्ये ते अवश्य तुम्ही भरत चला. तुमच्याकडे घटस्थापना म्हणजे घट बसत असतील किंवा नसतील तरी देखील आपल्याला देवीची ओटीही भरायची आहे. एक ओटी आपल्याला आपल्या देवघरामध्ये जी आपली कुलदेवीची असते ती भरायची आहे आणि याशिवाय तुमच्या गावामध्ये जे कोणतं माता लक्ष्मीचं मंदिर आहे तिथे जाऊन तुम्हाला अवश्य देवीची ही ओटी भरायची आहे. आता प्रश्न पडतो आपल्या कुलदेवीची ओटी ही तिच्या मुख्य ठिकाणी जाऊन भरायची की आपल्या घरामध्येच भरायची. बघा, नवरात्रीमध्ये आपल्या घरामध्ये आपल्या कुलदेवीचा अगदी सूक्ष्म स्वरूपामध्ये वास असतो, त्यामुळे आपल्या देवीच्या मुख्य ठिकाणी जाऊन तुम्हाला ओटी भरणं शक्य असेल तर भरा, शक्य नसेल तर तुम्ही घरच्या घरी कुलदेवीची ओटी भरू शकता. या नवरात्रीच्या दिवसांमध्ये आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी आपली कुलदेवी आपल्या घरामध्ये असते, तिचं सूक्ष्म स्वरूप आपल्या घरामध्ये असतं, त्यामुळे तुम्ही घरच्या घरी तुमच्या देव्हाऱ्यासमोर तुमच्या देवीची ओटी भरू शकता. तुम्ही घट बसवत असाल तरी किंवा नसाल बसवत तरी देखील अशी ओटी देवीची तुम्ही भरू शकता. ते ओटीचं साहित्य तुम्ही स्वतः वापरायचं आहे नंतर. आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीचं जे मंदिर आहे तुमच्या गावामध्ये तिथे जाऊन तुम्ही अवश्य देवीची ओटी भरायची आहे. आता देवीची ओटी कुठल्या माळेला भरायची, तर देवीची ओटी तुम्ही अष्टमीला किंवा नवमीला भरू शकता. आता अष्टमीला किंवा नवमीला तुम्हाला ओटी भरणं शक्य नाही आहे, काहीतरी अडचण वगैरे येणार आहे तुम्हाला, तर काय करायचं, तुम्ही पाचव्या माळेला म्हणजे आठव्या किंवा नवव्या माळेला शक्य झालं नाही तर पाचव्या माळेला तुम्ही ही देवीची ओटी जी आहे ती भरू शकता. आणि काही कारणांमुळे तुम्हाला पाचव्या, आठव्या आणि नवव्या माळेला पण शक्य नसेल तर या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये तुम्ही कधीही देवीची ओटी भरू शकता, कारण नवरात्रीचे हे नऊ दिवस आहेत ते शुभच असतात, त्यामुळे तुम्ही कधीही देवीची ओटी भरू शकता. तर ही जी माहिती आहे जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना ही उपयुक्त माहिती कळेल.